आज मी तुम्हाला भाजणीचं Thalipith कसं बनवायचं ते सांगणार आहे आणि थालीपीठाची भाजणी कशी बनवायची तेही सांगणार आहे. काय करायचं, तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू आणि हरभऱ्याची डाळ सगळं समप्रमाणात घ्यायचं. मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम प्रत्येकी घेतलेलं आहे. मग धने आणि जिरे हे शंभर शंभर ग्रॅम घेतलेले आहे. धने जिरे व्यवस्थित निवडून घ्यायचे. मग काय करायचं, एका कढईमध्ये हे भाजून घ्यायचं. मी पहिल्यांदा गहू घेतलेत भाजायला. गहू व्यवस्थित साधारण एक पाच ते सहा मिनिटं मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे, सतत हलवत भाजायचे. आणि हे प्रत्येक इन्ग्रेडियंट आपण वेगवेगळं भाजून घ्यायचं, कारण की काय असतं, प्रत्येकाचं वेट वेगवेगळं असल्यामुळे वेळ वेगवेगळा लागतो. आता गव्हाला साधारण पाच ते सहा मिनिटं लागले भाजायला. गहू भाजून झाल्यानंतर हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची. सेम प्रोसेसमध्ये हरभऱ्याची डाळ सुद्धा साधारण तीन ते चार मिनिटं लागतील भाजायला. भाजून घ्यायची व्यवस्थित आणि सतत हलवत भाजून घ्यायची. हरभऱ्याची डाळ भाजून झाल्यानंतर मी इथे ज्वारी भाजून घेतलेली आहे. ज्वारी सुद्धा सेम भाजून घ्यायची व्यवस्थित, अगदी सतत हलवत भाजल्याने काय होतं, एकदम जास्त कच्चं म्हणजे आतून कच्चं राहिलंय आणि बाहेरून भाजलं गेलं अशा पद्धतीने होत नाही आणि जळतही नाही. ज्वारी भाजून झाल्यानंतर मी इथे तांदूळ भाजून घेतले. तांदूळही सेम प्रोसेसमध्येच भाजून घ्यायचे. भाजताना भाजणीचा वास एवढा खमंग येतो हे सगळं भाजतानाच की कधी एकदा भाजणी दळून आणतो आणि Thalipith करून खातोय असं होतं. पावसाळ्यात तर हे Thalipith सगळ्यांनाच खूप आवडतं. आपण नाश्त्यामध्ये पण देऊ शकतो, नंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा आपण हे Thalipith बनवू शकतो किंवा टिफिनमध्ये पण द्यायला हरकत नाही. हे Thalipith खूप पौष्टिक असं Thalipith तयार होतं. एकदा नक्की तुम्ही पण ही या पद्धतीने Recipe बनवून बघा. पण एवढं लक्षात ठेवा, हे प्रत्येक इन्ग्रेडियंट आपल्याला व्यवस्थित हळूवार आणि प्रत्येक इन्ग्रेडियंट वेगवेगळं भाजायचं आहे, हे कंपल्सरी. एकत्र भाजून मग ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही. आता शेवटचं जिरं भाजून घेते मी.
भाजून घ्यायचे.
सगळं तुम्ही बघत असाल मी सतत भाजत हे करतेय. आणि हे जिरं भाजून झाल्यानंतर मग हे सगळं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मग हाताने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून मग हे मी गिरणीतून दळून आणलं. तुम्ही मिक्सरमधून दळू शकता, पण मिक्सरमधून एवढं व्यवस्थित दळलं जात नाही, म्हणून गिरणीतून दळून आणलं. मग दळून आणल्यानंतर ह्या पिठाचा एवढा सुंदर वास येतो, Thalipith प्रचंड चविष्ट लागते. मग मी ह्या पिठामध्ये हळद, लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय. नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कोथिंबीर भरपूर घालून घ्यायची. कोथिंबीरचा छान वास असा त्या थालीपीठाला येतो. आणि मग थोडं थोडं पाणी घालून ते छान मळून घ्यायचं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, नाहीतर मग पातळ होईल आणि आपल्याला थापता येणार नाही. व्यवस्थित असं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आणि मग एक सुती कपडा असतो ना, तो एक काढून ठेवायचा. चौकोनी कपडा एक ठेवूनच द्यायचा, म्हणजे कसं आपल्या दरवेळा जेव्हा Thalipith लागेल तेव्हा आपण त्या सुती कपड्याचा उपयोग करू शकतो. मग तो जो सुती कपडा आपण घेऊ तो पाण्यामध्ये छान भिजवून घ्यायचा आणि मग छान पिळून मग एका कटर पॅडवरती किंवा ताटामध्ये तो पसरवून त्याच्यावरती Thalipith थापून घ्यायचं. काय होतं, डायरेक्ट आपण जर का तव्यावरती Thalipith थापलं तर ते व्यवस्थित थापता येत नाही, तवा अर्धवट गरम असतो वगैरे आणि व्यवस्थित थापता येत नाही. असं कपड्यावरती Thalipith थापून त्याला होल असे पाडून मग नंतर हे Thalipith तव्यावरती पालथं करून घ्यायचं. असं पालथं केल्याने Thalipith पटकन होतंही आणि कपडाही पटकन निघतो आणि व्यवस्थित थापलं जातं. अशा पद्धतीने कपडा काढून घ्यायचा आणि मग जे हे होल आहेत या होलामध्ये तेल घालून घ्यायचं, म्हणजे Thalipith खालती चिकटणार नाही. आणि मग एकदम खरपूस खालतून भाजून झालं की मग ते पलटी करायचं. प पलटून घेतल्यानंतर मग पुन्हा एकदा खालून भाजून घ्यायचं आणि पुन्हा एकदा पलटी करून पुन्हा ते खरपूस भाजून घ्यायचं. छान भाजून घेतलं ना की मग Thalipith प्रचंड सुंदर लागतं, चविष्ट लागतं खायला. एकदा तुम्ही नक्की ही Recipe घरी ट्राय करून बघा. ही आंब्याच्या लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर प्रचंड छान लागतं खायला. आणि ही Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या रेसिपीमध्ये मध्ये. तोपर्यंत नमस्कार.